नमस्कार. आज मी एका जोशी काका नावाच्या मराठी मध्यमवर्गीय माणसाच्या आयुष्यामध्ये घडणारी एक छोटीशी कहाणी, एक छोटीशी कथा मी ही वाचून दाखवतोय. प्रत्येक मध्यमवर्गीय मराठी माणसाच्या आयुष्यामध्ये असे अनेक प्रसंग येतात की त्याला तिथे धाडस करावं लागतं, परंतु त्याच्या अंगभूत गुणानुसार किंवा दोषानुसार त्याला तसं ते धाडस करता येत नाही आणि ते धाडस तो करायला गेल्यानंतर ते त्याच्यावर कशा पद्धतीने उलटतं किंवा त्याचा अनपेक्षितपणे त्याला कसा फायदा होतो, असं जोशी जैसा कोई नाही या माझ्या विनोदी कथेमध्ये माझा हा सांगण्याचा प्रयत्न आहे. तर ही कथा मी आपल्याला वाचून दाखवतोय. ज्या माणसांना आयुष्यामध्ये साबुदाण्याची खिचडी, फळं, दूध आणि मध याशिवाय दुसरे अन्नपदार्थ खाल्ले नाहीत, अशा घरामध्ये अंडी चोरून खाणं हा धक्का 440 व्होल्टपेक्षा आहे असं जोशी काकांच्या वडिलांचं मत होतं आणि त्यांनी ही संस्कारी शिकवण आपल्या मुलाच्या मनावर पूर्णपणे बिंबवली होती. या फसलेल्या प्रयत्नाची कहाणी अशी. जोशी काका हे दोन वेळा काय पण चार वेळा सुद्धा खाऊन पिऊन सुखी राहणारे मध्यमवर्गीय गृहस्थ आहेत, मात्र त्यांच्यात धाडस नाही असा कांगावा कॉलनीतील उपद्व्यापी शामरावांनी केला आणि या उपद्व्यापी शामरावांना सौभाग्यवती जोशी काकू यांचाही पाठिंबा होता. तुम्हाला माझ्याबद्दल एक्झॅक्ट म्हणायचं तरी काय? कॉलनीतील मारुतीला साक्षी ठेवून जोशींनी आपली चार आणे दम असलेली छाती फुगवून भर चौकात त्यांना विचारलं. जोशींना आपल्या जाडजूड अंगठ्यांना बाजूला सारत शामराव म्हणाले की माझी प्रतिमा तुम्ही नाहक बदनाम करू नका. तुम्ही नको तेवढे सज्जन आहात इतकंच मला म्हणायचंय. आता मी निघतो, तुमच्याशी बडबडायला मला अजिबात वेळ नाही. फक्त शामरावाचं नाही तर जोशी काकूंचंही आपल्या नवऱ्याबद्दल हेच मत होतं. आपला नवरा आणि कॉलनीतून जाणाऱ्या शेळ्या यांच्या स्वभावामध्ये फारसा काही फरक नाही असं त्या जाहीरपणे सांगत होत्या. पुराणकथामध्ये पतिव्रतेचा व्रतभंग करण्यासाठी देवराज इंद्रापासून ते कडक स्वभावाच्या दुर्वास जमदग्नी आणि वशिष्ठ ऋषीमुनीपर्यंत सर्वजण प्रयत्न करीत.
त्यातून पतिव्रता तावून सलाखून निघाल्याच्या कथांचा मोठा परिणाम जोशी काकांवर झालेला होता. पण हे कलियुग आहे. या कलियुगात सत्यगुणाचा फॉर्म्युला चालणार नाही हे जोशी जाणून होते. आपल्या गंगेपणाप्रमाणे पवित्र असलेल्या मनाला प्रथम शामरावांनी खट लावला आणि बायकोने त्यात तेल ओतलं. ही गोष्ट हळव्या मनाच्या जोशी काकांना फार झोंबली आणि ज्या घरावरून साधा अंडी विक्याही सायकलवरून जाण्याचं धाडस करणार नाही अशा सोजवळ घरामध्ये चोरून अंडा आमलेट करण्याचा निर्णय जोशी काकांनी वयाच्या 41व्या वर्षी घेतला. घरात कुणी नसताना चोरून अंडा आमलेट तयार करणं म्हणजे चौकातल्या न्हाव्यानं व्हाईट हाऊसमधील प्रेसिडेंटची दाढी करण्याइतपतचं आश्चर्य जोशी काकांच्या घराण्यात होतं. अंडी विकत आणायची म्हणलं तर कॉलनीतील नेहमीच्या किराणा मर्चंटवाल्याकडून आणणे शक्य नव्हतं, कारण त्यांनी गावभर सगळा बबरा केला असता. तेव्हा जोशींनी अनोळखी वाण्याचं दुकान गाठलं आणि तिथे गेल्यावर आपला आविर्भाव बदलला. ते म्हणाले, दोन अंडी हवी होती. अंधारात एखाद्या मुलीशी चोरून बोलतानाचा भाव जोशींच्या चेहऱ्यावर होता. दोनच बास का? बेरकी वाण्यानं जोशींचं हे नवं गिराईक ताबडतोब ओळखलं आणि अहो घ्या की, लाजताय काय, हैदराबादी कोंबडीचा माल आहे असं म्हणून दोन अंडी त्यांच्यासमोर ठेवली. एक विचारू का? बाळबोध स्वभावाच्या जोशींनी एक शंका त्या वाण्याला विचारली. अहो विचारा की. अंड्याचा ट्रे नीट करत तो वाणी म्हणाला, हा विचार काय विचारायचं आहे? मला असं विचारायचं आहे, जोशी म्हणाले, मला असं विचारायचं आहे की दोन अंड्याचे किती आमलेट होतात? नाही, ते आपल्या करण्यावर आहे. एक होतात, दोन होतात, कसं आहे म्हणजे ते तुम्ही कसं करता त्यावर सगळं अवलंबून आहे. हे ऐकून ते वाणी असं म्हणाला, घरी काहीतरी चोरून आमलेट करण्याचा बेत दिसतोय. हो हो, पण कोणाला सांगू नका बरं का. कपाळावरचा घाम पुसत जोशी म्हणाले, अहो त्यात घाबरायचंय काय, जमाना आता बदललाय, इंटरनेट आलाय, मोबाईल आलाय. वाणी दिलखुलासपणे म्हणाला, नुसतं अंड्याचं आमलेट कशाला खाताय, सोबत हे देखील घ्या आणि वाटलं तर ती व्यवस्था तुमची करू शकतो. कारण काय हल्ली किराणा दुकानामध्ये सुद्धा अशा काही बाटल्या ठेवाव्यात किंवा ठेवू नये याच्याबद्दल एक पॉझिटिव्ह निगेटिव्ह चर्चा चालली आहे. कसं का असेना, आम्हाला आमचं गिराईक जपायचंय म्हणून आम्ही जर आतल्या खोलीमध्ये काही बाटल्या ठेवल्यात, तुम्हाला जर आवडत असतील तर कसं एक बिअरची बाटली मी तुम्हाला देऊ शकतो. नको नको नको. जोशी एकदम अंगावर झुरळ किंवा पाल पडल्याच्या आविर्भावात म्हणाल की अजिबात नको, मी हे आमलेट चोरून, अंड्याचं आमलेट चोरून करतोय, हेच माझं 40 वर्षातलं मोठं धाडस आहे. हे असलं काही ते दारू बिरू प्यायचा नाद मला लावू नका. तेव्हा वाणी घाबरत म्हणाला, ठीक आहे, घेऊन जावा अंडी.
वाण्यानं आपला अंगठा ओठानं लावताच शिवशिव म्हणत तोंडात मारून घेत जोशींनी दोन अंडी कागदात गुंडाळून घेतली. ती पिशवीत टाकून भरभर चालतच ते घराकडे निघाले. अहो जोशी बाबा, एवढं निघाला कुठं घाईघाईनं? मारुती मंदिराचे पुजारी त्यांच्या समोर अचानक शनीप्रमाणे आडवे आले. काय झालं? पिशवीतील अंड्यांकडे चोरटी नजर टाकत जोशींनी विचारलं. काही नाही, स्टीलचा डबा पुढे करत तो पुजारी म्हणाला, काल शनिवारी मारुतीला अभिषेक केला ना तुम्ही? अभिषेकाचा डबा तुम्ही न चुकता नेत असतात, आज मात्र विसरला. तेव्हा काल जो शनिवारी मारुतीला तुम्ही अभिषेक केलेला आहे ते अभिषेकाचं तीर्थ तुम्ही या स्टीलच्या डब्यात घेऊन जावा. ज्या पिशवीमध्ये आता एक धर्मसंकट उपस्थित राहिलेलं जोशींसमोर, ज्या पिशवीमध्ये चोरून अंडी आणलेली त्यांनी ठेवली त्याच अंड्याच्या पिशवीमध्ये अभिषेकाचा स्टीलचा डबा ठेवायचा हे जोशी काकांच्या सोज्वळ मनाला काही केलं पटेना. ते थोड्या वेळ पुजारीकडे पाहतायत, थोडा वेळ त्या स्टीलच्या डब्याकडे पाहतायत, थोडा वेळ त्या पिशवीतल्या अंड्यांकडे पाहतात. काय बोलावं त्यांना काही कळेच ना. तेव्हा या प्रश्नाने जोशी भयभीत झाले. हातात डबा घेऊन निघणाऱ्या जोशींना पुन्हा अडवत पुजारी चिवटपणे म्हणाला, अहो जोशी, कशाला हाल करून घेताय? तो डबा ठेवा ना त्या पिशवीमध्ये. अहो ठेवला असता, जोशी सावरत म्हणाले. मागच्या वेळी पिशवीतच अभिषेकाचा डबा ठेवला होता, पण पिशवी हेनकाळल्यानं ते पिशवीला सगळा अभिषेक झाला ना, म्हणून जरा ते पिशवी जरा वेगळी आणि हातामध्ये तो स्टीलचा अभिषेकाचा डबा वेगळा असं मी घेऊन जातोय, मला काही प्रॉब्लेम नाही. डाव्या हातामध्ये अभिषेकाचा स्टीलचा डबा आणि उजव्या हातामध्ये दोन अंडी असलेली पिशवी घेऊन जोशी स्वयंपाकघरात आले. बायको सुदैवाने बाहेर गेलेली होती. जोशींनी झटकन कांदा चिरला, फ्राईंग पॅन गॅसवर ठेवलं, त्यावर थोडंसं तेल सोडून अंडी फोडणार तितक्यात दरवाजावरची बेल वाजली. बाप रे असं म्हणत दोन्ही अंडी एका डब्यात पटकन ठेवत जोशींनी दरवाजा उघडला. दारात बायकोला पाहून ते गर्भगळीतच झाले. घाम फुटलेल्या नवऱ्याकडे पाहून जोशी काकूंनी कमरेवर हात ठेवत संशयाने विचारलं, काय हो, घरामध्ये एकटंच काय करत होता? कुणी काय आलंय का? अगं नाही नाही, असं कुणी मी कोणाला घरात घेऊन येईन का तू नसताना? काही नाही. जोशी कसं नुसतं हसत म्हणाले, काय माहिती का, मी सध्या ते रामदेव बाबांचं चॅनल बघत असतो ना, तेव्हा मला थोडंसं जरा योगासन आणि व्यायाम करायची हुक्की आलेली आहे, तेव्हा जरा तेच मी व्यायाम करतोय. बस हे नवऱ्याचं हे बोलणं ऐकून जोशी काकू म्हणाल्या, आ हा हा. नवऱ्याच्या चेहऱ्याभोवती दिवे ओढत जोशी काकू म्हणाल्या, इतक्या वर्षामध्ये व्यायाम करून काय दिवे लावले ते दिसतच आहे, त्यापेक्षा आहारात बदल करा ना तुम्ही, म्हणजे अंडी खा.
तोंडाचा चंबू करून जोशींनी महद आश्चर्याने विचारलं, म्हणजे तुझी हरकत नाही मी काही अंडी वगैरे खाल्ली तर? नाही, काय माहिती का की पुरुषांना अधनमधनं असा काहीतरी चेंज लागतो, हे मला अनेक वर्षाच्या संसारी अनुभवातून ध्यानात आलेलं आहे. सारखं सारखं सोजवळ अन्न पुरुषांना देखील चालत नाही. अधूनमधून काहीतरी अंडा आमलेट किंवा बिर्याणी असं काही लागत असतं. हे मी जरा ऐकून वाचून थोडं माहिती, तेव्हा तुम्ही जरा अंड खायला हरकत नाही. आणि या क्षणी मी जर घरात चोरून अंडा आमलेट करत असेल तर तुमच्यात इतके गट्स असतील असं मला वाटत नाही. बायकोचं हे वाक्य ऐकून जोशीने बायकोच्या हाताला धरलं आणि ते तरातरा चालू स्वयंपाकघरात आले आणि उपासाच्या राजगिरीच्या लाडूच्या डब्यात ठेवलेली 2 अंडी बायकोला काढून दाखवली. अध्यात्मात एक वचन आहे, जोशी काकू शांतपणे म्हणाल्या, एखाद्याला एखादं वाईट व्यसन असेल ना, त्याला ते खुशाल करू द्यावं. त्या व्यसनाचे तोटे त्याला कळायला लागले म्हणजे माणूस पुन्हा त्याच्या वाटेला जाणार नाही. म्हणजे मी आता हे अंड्याचं आमलेट करून खाऊ शकतो? खुशाल खा. पण हे मी तुम्हाला परवानगी कशासाठी देते माहिती का? एकदा तुम्ही अंडा आमलेट खायला सुरुवात केली ना, मग मी माझ्या भावाला आणि माहेरच्या माणसांना मी असं सांगू शकेन की माझा नवरा किती धाडसी आहे आणि काय काय धाडस तो करतो मी घरात नसताना. याशिवाय महिला मंडळामध्ये देखील मी इतर लोकांना सांगू शकेल की माझा नवरा किती धाडसी आहे आणि माझा नवरा कशा पद्धतीने अंडी आणि पुढच्या काळामध्ये बिर्याणी खाणार आहे. त्यामुळे तुमच्या या चोरून अंडी खाण्यामुळे सोशलमध्ये किंवा समाजामध्ये आणि माहेरी माझा एक स्टेटस वाढणार आहे, हे ध्यानात घेऊन तुम्ही ही अंडी खायला हरकत नाही. बायकोनी हा काढलेला निष्कर्ष पाहून जोशी काकांनी कपाळाला हातच लावला.